मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे आरोग्य उत्तम राहावे, त्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी बाळे येथील खंडेरायाच्या चरणी साकडे घातले होते. आरक्षणाचा लढा यशस्वी झाल्याने बाळे येथील खंडोबा मंदिरात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आणि मराठा समाजातील ज्येष्ठ यांच्या प्रमुख उपस्थितीत खंडेरायाला पुष्पहार अर्पण करत महाआरती करण्यात आली. मराठा महासंघाचे प्रमुख कैलासवासी अण्णासाहेब पाटील ते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील या 40 वर्षांच्या काळात अविरत मराठा आरक्षण आणि समाजासाठी लढणारे मराठा क्रांती मोर्चाचे ज्येष्ठ समन्वयक दास शेळके आणि सुनील रसाळे यांना आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते मानाची शाल आणि मानाचे श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी मराठा समाजाच्या 40 ते 50 वर्षांपासून असणाऱ्या मागणीला न्याय दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. मराठा समाजासह या देशातील सर्व समाज हे त्यांच्या मागे राहिले, त्यामुळे सर्वांना आनंद झालेला आहे. हा न्याय दिला आहे तो सरसकट मराठा समाजाला मिळावा अशी इच्छा भाजपा आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केली.
मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं ज्यांनी गेल्या आठवड्याभराच्या पाठीमागं जेव्हा जरांगे पाटील आजारी होते त्या निमित्तानं व तसेच त्यांचं जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू होतं त्या आंदोलनाला यश मिळावं व त्यांचं प्रकृती ठीक राहावं यासाठी आपल्या बाळ्याच्या खंडोबांना साकडं घातलं होतं. आज त्या काल त्या आपल्या मागण्या सगळ्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सगळ्यांनी मिळून या मागण्या मान्य केल्या आणि त्यानिमित्तानं आज खंडोबाचं साकडं आज आरती करून साकडं पूर्ण करण्याचा कार्यक्रम आज मराठा क्रांती मोर्चाच्या सगळ्या कार्यकर्ते आपले दास शेळके असू दे, सुनील रसाळे असू दे, या सगळ्यांनी मिळून त्यांच्या सगळे कार्यकर्त्यांनी मिळून आज हा कार्यक्रम घेतला. त्या निमित्तानं त्या खरंच मी मुख्यमंत्र्यांचा आभार मानतो की त्यांचा या गेल्या 40-50 वर्षापासून मराठा समाज हा आपल्या आरक्षणापासून वंचित होता, त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि आज ज्या न्याय देण्याच्या कामामुळं आज या महाराष्ट्रातले नाहीतरी या देशातले सगळे समाज या त्यांच्या पाठीमाग राहिलं आणि या न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचाही सगळ्यांचा प्रयत्न राहिलं आणि त्यामुळं सगळ्यांनाही आनंद झाला आहे. हा जो न्याय दिलेला आहे हा सरसकट मराठ्यांना मिळावा एवढीच माझी इच्छा.
यावेळी मराठा क्रांती मोर्चा समन्वयक शेखर फंड, निलेश शिंदे, लता फुटाणे, श्रीकांत घाडगे, सुनील हुंबे, फारुख शेख, राजाभाऊ आलुरे, बजरंग जाधव, संजय घाडगे, सुनील झांबरे, विनय ढेपे, सतीश कुदळे, चक्रपाणी गज्जम, आनंद कोलारकर, कुबेर ताकमोगे, शिरीष सुरवसे, रणजित वाघ, महेश देवकर, अजय कवडे, बाबा शेख, कृष्णा थोरात, ओंकार यादव, अमित माने, युवराज शेळके, समर्थ पेटकर, संभाजी शितोळे, निरंजन नवगिरे, MM Jadhav, KP Jadhav, Abhijit Wagh, Chetan Mane, Kapil Alat, Gaus Pirzade, Ijaz Shaikh, Kunal Maske आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.